निसर्गाच्या हिरव्या गालिचांवर मन मोहून टाकणारी झाडे, जंगले, नद्या, जलाशय, धबधबे. निसर्गानं प्राणी, पशुपक्षी, फुलवेलींनी ही सृष्टी नटवली, सजवली. मनुष्य प्राणी हा निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. माणसाने आपल्या बुद्धीचा वापर करून निसर्गावर अधिसत्ता स्थापली, आपली वस्ती निर्माण केली, तीही अशी. अशाच टुमदार खेड्यातील ही गोष्ट आहे. गोरगरीब कष्टकऱ्यांचं हे गाव. इथं मानवी वृत्तीप्रमाणे सुष्ट आहेत, दुष्ट आहेत, कष्टकरी आहेत, तसेच ऐतोबा पण आहेत. गुरंढोरं, पोरं बाळं, आपलं कुटुंब जोपासणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या या गावात अधिक. ईश्वरानं ठेवलं तसंच राहण्यात समाधान मानणारे लोक इथले, त्यामुळं ते सुखी आहेत. नामदेव आणि राधा याच गावच्या मातीतले. शेतात राबावं, भरपूर कष्ट करावेत, आपला मळा फुलवावा, ताजी भाजी बाजारात नेऊन विकावी आणि आपला चरितार्थ चालवावा, हीच ईश्वर सेवा मानून ते करतात. कष्टाची चटणी भाकरी दोघं आनंदाने गोड मानून खातात. एकमेकांवर अतोनात प्रेम करत. सुख सुख म्हणजे ते तरी दुसरं काय असतं हो? नामदेव हा देवभक्त माळकरी, तो सर्वांवरच प्रेम करत असे.
अरे येऊ का जेवायला?
ये ये ये, बस. असा अवकाश असा असा घे.
घ्या का? आपल्या भट्टीत बनवलेली आहे पहिल्या दराची.
नाही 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 बाबा, नाही. चालतंय चालतंय, घे घे.
हा.
शाळेतले देवभक्त गुरुजी, गावचे सरपंच किंवा दारूची भट्टी चालवणारा शिरपासारखा दारुडा देखील नामदेवला आपला मित्र मानतात. परमेश्वराने नामदेव राधाच्या पोटी अंकुर जन्माला घातला. नामदेव राधाला मुलासारखं जपू लागला. तिला आराम कसा मिळेल ह्याकडे लक्ष देऊ लागला. आपल्या आयुष्यात नवा आनंद घेऊन जन्मणाऱ्या बालकाची वाट बघत नामदेव अस्वस्थ होता. ईश्वराची करुणा भाकत होता.
नामदेवराव, पोरग झालं, साखर वाटा.
शिरप्यावाला पोरग झालं.
आपल्या मुलानं आपलं जीवन खऱ्या अर्थी आनंदमय केलं, त्याचं नाव आनंदच ठेवायचं हे नामदेव आणि राधानं मनोमन निश्चित केलं होतं. मुलाचं कोड कौतुक करण्यात ह्या जोडप्याचा दिवस दिवस सरत असे, कारण तोच तर त्यांचा आनंद होता.
नाही, तुम्ही म्हणताय ते समजा बरोबर आहे हो, पण नेमकं म्हणायचं काय तुम्हाला गुरुजी?
सरपंच, अहो आता गावातल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढायला लागली आहे.
अहो ते बरोबर हा बाई.
दोन तरी वर्ग हवेत की नाही? किती दिवस मुलांना आपण असं झाडाखाली शिकवणार?
नाही नाही नाही, तुम्ही अगदी बरोबर बोलताय बघा.
हा
मी काय म्हणतो गुरुजी, मोरल्या आठवड्याला मी जाणार आहे एक गावाला तालुक्याच्या, तर तिथे साहेबांच्या कानावर घालू का ही गोष्ट?
बर, हा. अहो सरपंच, सरकारी मदतीची गरजच काय?
म्हणजे काय?
अहो गावानं ठरवलं तर आपण सगळे मिळून बांधूया ना शाळा.
नाही, 100% खरं बोललात बघा तुम्ही.
हा
समध्यांची मदत असेल तर काय अवघड आहे हो.
हा मग <laughs>
हा या या. आता भजनाला समजे जमणारच हे, तेव्हा मांडू हा प्रश्न समध्यान मोर शाळेचा आहे.
हा हो बरोबर आहे. आपली मुलं शिकणार आहेत म्हटल्यावर सगळे तयार होतील काय नामदेवा?
हो ना, हो ना,
होय होय होय. अहो सरपंच, तुम्ही कशापायी का चिंता करताय? आम्ही आहोत ना समधी जण.
हा
हा, चांगल्या कामाला कोणी मागं हटत नाही. हा
गावाचं काम आहे म्हटल्यावर सगळे येणारच.
येणार येणार हो, येणार समजे येणार.
का नामदेवा, आज अभंगाला बाळाला घेऊन आलायस?
वा वा,
जी, वर्षाच झाला नव्हती हो,
हो का?
अरे वा, झालं होय.
म्हटलं देवाच्या पाया जरा ठेवून आणावं
नाही नाही,
वा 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 वा, काय नाव
म्हणून घेऊन आलो.
चांगलं केलं रे असं.
ठेवलं बाळाचं?
आनंद नाव ठेवलंय.
अरे वा वा वा, छान नाव आहे.
अरे वा, चांगलं नाव आहे.
बघू बघू बघू.
पोरं वाढतात बा पटापट. वर्षाचं झालं की. सावकाश सावकाश जरा मान जरा. वा वा,
नामदेवा, तुमच्या आयुष्यात आता खऱ्या अर्थानं आनंद फुलायला लागला बरं का.
वय वय वय.
आजचा अभंग मी तुझ्यासाठी गाणार बाळा. हा.